पाठीमागची पिन लावताना बरेचदा हात पोहोचत नाही किंवा छान असा हातावर पदर सोडायचा असतो पण थोड्या वेळातच कंटाळा येतो किंवा बरेचदा साडीत खूप पोट कंबर दिसते. हे आणि असे बरेच प्रॉब्लेम टाळायचे असतील आणि छान अशी सुंदर व्यवस्थित साडी नेसायची असेल, सुंदर पदर लावायचा असेल तर आजच्या व्हिडिओतल्या या टिप्स आणि ट्रिक्स नक्की फॉलो करा.
छान अशी साडी नेसायला आपल्या प्रत्येकीला आवडतं. साडी सुंदर दिसावी, परफेक्ट वाटावी, प्लीट्स छान याव्या किंवा पदर जो आपण घेणार आहे तो अगदी व्यवस्थित बसावा, घसरू नये किंवा नेहमी असं पदराकडे लक्ष जाईल असं होऊ नये किंवा जरी हातावर पदर सोडला असेल, सिंगल पदर केला असेल तरी पण फार वेळ कंटाळल्यासारखं होऊ नये असं आपल्या प्रत्येकीला वाटतं. बऱ्यापैकी आपण या ना त्या कारणामुळे मग साडी घालायचंच टाळतो की जाऊ दे आता पदर नीट बसायचा नाही, निऱ्याच नीट यायच्या नाहीत किंवा साडी वरतीच जाते, फॉलच उलटा पडतो, नानाविध आपण कारणं सांगतो आणि साडीला टाळून देतो. आत्ता अजिबात असं करायचं. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण खास असे सोपे साधे पण अतिशय युजफुल असे साडीचे hacks. हे जर वापरले तर साडी नेसणं अतिशय सोपं होणार आहे. सोबतच पदर लावण्याचे प्रॉब्लेम असतील किंवा बऱ्याच जणींना पाठीमागं हात पोहोचत नाहीये, पिन लावता येत नाहीये, हे प्रॉब्लेम असतील, या सगळ्यांवरचे सोल्युशन या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात मिस करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला प्रचंड उपयोगी पडणारे hacks या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. पटकन सुरुवात करूया.
बरेचदा काय होतं, आपण कितीही काठ ओढून घेतला असला, व्यवस्थित पिन केला असला ना, तरी पण जर साडी थोडीशी हेवी असेल किंवा शिफॉनची, जॉर्जेटची वगैरे असेल तर हा जो वरचा काठ आहे तो बरेचदा खाली यायला लागतो किंवा लूज होतो. अशा वेळी मग काय करायचं, तर अगदी साधी सिंपल ट्रिक आहे. ही ट्रिक वापरली तर हा प्रॉब्लेम तुम्ही इझिली अवॉइड करू शकता. आपल्याला लागणार आहे फक्त डबल सायडेड किंवा टू वे टेप. त्याचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आणि तो टू वे टेप जो आहे तो आपल्या ब्लाऊजवर आणि साडीच्या काठावर बरोबर मॅच करून वरतून साडी प्लेन करून घ्यायची. टू वे टेपमुळं साडी अगदी व्यवस्थित चिटकून एका जागी राहते, पिन सापडत नाही किंवा काही गडबड असेल अशा वेळी अतिशय युजफुल ट्रिक आहे ही. नंतर किती हालचाल करा, काही करा, साडी अजिबात हलणार नाही, एकसारखी आणि परफेक्ट बसेल. नंबर दोन, बरेचदा साडीमध्ये खूप पोट दिसतं किंवा बऱ्याच जणींना साडीमध्ये अजिबात कंबर किंवा पोट दिसू नये असं वाटतं. आपण कितीही काठ व्यवस्थित घेतला, छान असा चांगला ओढून पिन केला तरी तो बसत नाही. अशा वेळी काय करायचं, तर आपला जो वरचा काठ आहे पदराचा, तो वरचा काठ थोडासा वरती घ्यायचा आणि त्याची आतली जी बाजू आहे किंवा त्याचा आतला जो पदर आहे, आपल्याला साधी सिंपल ट्रिक वापरायची आहे. एक छोटीशी पिन घ्यायची, साडी पाठीमागून वगैरे चांगली ओढून घ्यायची, पाठ, कंबर, पोट वगैरे व्यवस्थित झाकून घेऊन हा जो मधला पदर आहे वरच्या काठाचा आतला पदर, तो पदर आणि आपला खालचा साडीचा कमरेच्या इथला काठ ह्या दोन्हींना मिळून पिन करून टाकायची. अतिशय व्यवस्थित साडी बसते, अजिबात कुठूनच पाठ, पोट, कंबर काहीही दिसत नाही. खूप इझिली ट्रिक यूज करता येते. सोबतच आपला जो एक सुंदर असा काठ दिसणार आहे कमरेचा, तो काठ तर दिसतोच पण पोट पण झाकलं जातं.
ही ट्रिक खास झुळझुळीत अतिशय हलक्या किंवा थोड्याशा अशा ब्रॉड काठाच्या, थोड्या जड काठाच्या साड्यांसाठी. बरेचदा साडी घातल्यानंतर आपण थोडासा जर बारीक पदर केला असेल तर थोड्या वेळाने तो पदर खालती खालती घसरायला लागतो आणि बरेचदा असं होतं की पदर खूप असा मोठा, खूप ब्रॉड व्हायला लागतो. ते टाळण्यासाठी काय करायचं तर आपला जो वरचा काठ आहे तो काठाचा जो खालचा पदर आहे एकदम खालचा तो पदर आणि त्याच्या खालचे सगळे पदर घेऊन आपल्याला त्या सगळ्या पदरांना आणि ब्लाऊजला मिळून एक पिन लावून टाकायची. अतिशय साधी सोपी ट्रिक आहे. अशी पिन लावली ना की पदर अगदी दिवसभर कितीही हालचाल करा, कशीही मुवमेंट होऊ द्या, अगदी एकसारखा राहतो. साडी कितीही जरी झुळझुळीत असली किंवा कितीही ब्रॉड काठाची, जड काठाची असली तरी पदर अजिबात हलत नाही, अनकम्फर्टेबल होत नाही. वाकून काम करा किंवा काहीही करा, पदर अगदी एकसारखा आहे तसा राहतो. त्यानंतरची ट्रिक खास त्या सगळ्या मैत्रिणींसाठी ज्यांना थोडासा असा बॉक्स पदर वगैरे लावायला आवडतो. बरेचदा आपल्याला छान असा बॉक्स पदर लावायचा असतो, पण थोड्या वेळाने असं होतं की तो पदर परत आहे तसा रेग्युलर आपण पदर लावतो, जसा त्रिकोणी पदर लावतो तसा दिसायला लागतो किंवा वरचा जो काठ आहे तो परत खाली खाली यायला लागतो. हे टाळण्यासाठी आणि बॉक्स पदर परफेक्ट लावण्यासाठी काय करायचं तर आपला जो वरचा काठ आहे किंवा आपला जो वरचा पदर आहे तो थोडासा लूज करून घ्यायचा, थोडा ओढून घ्यायचा आणि एकदम इमिजिएट वरचा काठ आणि आपला आडवा पदराचा काठ ह्या दोन्हींना थोडंसं फोल्ड करून घ्यायचं एका जागी. फोल्ड करून घेतल्यानंतर जिथे आपण त्यांना दुमडले त्या जागी एक पिन लावून घ्यायची. हा बॉक्स पदर लावायला आपल्याला लागणार आहेत फक्त तीन पिना. दोन्हीला मिळून थोडीशी दुमड मारून तिथं पिन लावून घ्यायची. त्याच्यानंतर आपला जो वरचा काठ येणार आहे म्हणजे हातापासून खाली येणारा, त्या काठाला तिथे आपण कोणती एखादी डेकोरेटेड पिन लावू शकतो. ती वरतून लावली तरी चालेल, अतिशय छान दिसते. नथच्या किंवा मोत्याच्या वगैरे अतिशय सुंदर पिना मिळतात, डेकोरेटिव्ह पिना, ती लावून घ्यायची वरच्या बाजूला. हे दोन काठ फिक्स करून घेतले की त्यानंतर राहतो आपला तिसरा साईडचा, तो काठ खाली येऊ नये म्हणून आपल्याला एक तिसरी पिन लावायची आहे. इथे जर पटकन पिन नाही सापडली तर तुम्ही टू वे टेप पण यूज करू शकता. या प्रकारे जर तीन साईडने पिना करून घेतल्या ना, बॉक्स पदर अगदी दिवसभर आहे तसा राहतो, अजिबात हालत नाही किंवा थोडासा लूज झाल्यासारखा वगैरे अजिबात होत नाही आणि खूप सुंदर दिसतो. सो ही एक ट्रिक तुम्ही नक्की यूज करू शकता. छान असे ब्रॉड जे पदर असतात, मस्त गच्च भरलेले किंवा पैठण्यांचे वगैरे, त्याच्या हातावर सोडायला आपल्याला खूप आवडतं किंवा असं सिंगल पदर लावायला अगदी छान वाटतं. पण थोड्या वेळाने असं होतं की कंटाळून गेल्यासारखं होतं किंवा सतत तो हातावर पदर वागून आपण दमून जातो. हे टाळण्यासाठी काय करायचं तर अगदी साधी सिंपल ट्रिक आहे. पदरवरची पिन लावून घेतल्यानंतर पूर्ण हातावर पसरून घ्यायचा. त्यानंतर त्याच्या अगदी छोट्या छोट्या आपला जो खालचा पदर आहे, खालचा काठ आहे, त्याच्या छोट्या छोट्या प्लीट्स करून घ्यायच्या. चार ते पाच प्लीट्स करायच्यात आपल्याला. अगदी साधी सिंपल ट्रिक पण अतिशय यूजफुल आहे.
असा थोडासा दुमडून घ्यायचा पदर, काठ वगैरे एकसारखा करून घ्यायचा सगळीकडून. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर जिथे आपण त्या प्लीट्स करून घेतल्यात तिथे आणि आपला कमरेच्या इथला जो काठ आहे त्या दोन्हींना मिळून पिन लावून घ्यायची. अतिशय सिंपल ट्रिक पण खूप युजफुल होते. या ह्या दोन्हींना मिळून पिन लावली ना की पदर हातावर जरी सोडला तरी हातावर त्याचा सगळा भार पडत नाही. सोबतच किती वेळ तसाच राहतो पदर. त्यासोबतच आपण किती वेळ हातावर घेतला किंवा असा सिंगल सोडला तरी तो एकसारखा दिसतो, खूप असा गोळा झाल्यासारखा, खूप फुगल्यासारखा होत नाही आणि साडी पण सुंदर दिसते. सोबतच आपल्याला अगदी इझिली कॅरी पण करता येते. सो ही एक ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघू शकता, अतिशय यूजफुल आहे. आणि आता लास्टची टिप त्या सगळ्यांसाठी ज्यांना थोडीशी खाली आपण जी पिन लावतो खांद्यावरती एक आणि त्याच्या खाली एखादी, ती पिन जर लावता येत नसेल, हात पोहोचत नसेल, अशा वेळी काय करायचं? साधी सिंपल ट्रिक आहे. ही ट्रिक यूज केली ना तर तुम्हाला ते खालची पिन लावणं सोपं जाईल किंवा पिन न लावता पण पदर अगदी एकसारखा प्लेन आणि सरळ बसेल. त्यासाठी काय करायचं तर जिथे आपला हात पोहोचतो खांद्यावरती तिथून आपल्याला खालच्या ज्या साईडला पिन लावायची होती किंवा जिथे आपल्याला सरळ पदर हवा होता त्या जागी चक्क आपल्याला लावायचा एक टू वे टेप, म्हणजे आपला जो डबल साइडेड टेप असतो तो पदराला चिटकवून घ्यायचा आणि अगदी हलकंसं दाबून तो पदर ब्लाऊजला चिटकवून घ्यायचा. साधी सिंपल ट्रिक आहे पण अतिशय युजफुल आहे. ही वापरली ना तर पिन लावायची गरजच पडत नाही. पदर एकसारखा सरळ राहतो आणि अजिबात हात पोहोचत नाही, आता पिन कशी लावू हे टेन्शन पण नाही. आपली रेग्युलरची खांद्यावरती जिथं आपला हात पोहोचतो ती पिन लावून घ्यायची आणि बघा पदर अगदी सरळ एकसारखा आहे. दिवसभर किती हालचाल केली, काही केलं तरी टू सायडेड टेपमुळं पदर चिटकून राहतो, हलत नाही आणि सोबतच साडी पण अतिशय छान कॅरी करता येते, खूप छान दिसते. सो ही पण ट्रिक तुम्ही नक्की यूज करू शकता. या व्हिडिओमधल्या ह्या साध्या सोप्या पण अतिशय युजफुल ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट्सची मी नक्कीच वाट बघतीये. भेटूया पुढच्या व्हिडिओ.